श्री स्वामी समर्थ. जे तुम्ही पाहता, जे बोलता आणि जो विचार करता तेच आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन. मैत्रिणींनो, आज आपण या भागामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी जी गोष्ट महत्त्वाची आहे म्हणजेच आपली ऊर्जा, एनर्जी, VIBRATION. ही गोष्ट जर आपल्याकडे असेल, आपली VIBRATION जर छान असेल, आपली VIBRATION जर उच्च असेल, आपली ऊर्जा आपली चांगली असेल, एनर्जी चांगली असेल, तर आपल्याला कोणत्याही ट्रिकची, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या कोणत्याही ट्रिकची गरज लागत नाही. ते आपोआप लॉ ऑफ अट्रॅक्शन आपल्या आयुष्यामध्ये घडतं. जे आपण विचार करतो ते आयुष्यामध्ये आपल्याला घडतं. जे आपण इच्छा मागू ती आपली मॅनिफेस्ट होते. तर आज आपण बघणार आहोत की असे 3 उपाय ज्याच्यामुळे तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, ज्याच्यामुळे तुमचे VIBRATION वाढेल. आणि VIBRATION वाढण्यासाठी पहिली गोष्ट मी तुम्हाला आज सांगणार आहे ती म्हणजे हेल्पिंग हँड. हेल्पिंग हँड म्हणजे मदत करा, दुसऱ्या लोकांची मदत करा, ज्या कोणत्याही प्रकारे मदत करा, ज्या प्रकारे तुम्हाला करता येईल. एखाद्याच्या चेहऱ्यावर हसू आणा, एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीकडून काही खरेदी करा, याच्यामुळे तुमची एनर्जी वाढते. त्या व्यक्तीला जेव्हा आपण भाजी घ्यायला जातो बाजारामध्ये तेव्हा कमी जास्त करत बसू नका. एखाद्या शेतकऱ्याचं, एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीकडून खरेदी करा. एखादा छोटा मुलगा जर काही विकायला बसला असेल तर त्याच्याकडून खरेदी करा. म्हणजे त्याची ऊर्जा वाढली की तो आपोआप तुम्हाला VIBRATION पाठवतो की चांगल्या VIBRATION, की हा या व्यक्तीने माझी मदत केली, मला थोडीशी मदत झाली असं. तर त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, हेल्पिंग हँड, मदत करायची कोणतीही मनामध्ये असूया, कोणाबद्दलही मनामध्ये कटुता, असूया किंवा राग, लोभ असे काहीही ठेवायचं नाही. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणाने वागत असता तेव्हा देव तुमची, युनिवर्स तुमची इच्छा आपोआप पूर्ण करतो. प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या मनासारखी होते. दुसरा उपाय आहे VIBRATION वाढवण्यासाठीचा, तो म्हणजे डान्स करणे. तो कुठला आहे दुसरा उपाय? डान्स करा. तुम्हाला थोडंसं नाचा, गाणी लावा, चांगली गाणी ऐका, त्या गाण्यांवरती थोडंसं नाचा तुम्हाला जर आवडत असेल तर. नाचण्यामुळे सुद्धा, डान्स करण्यामुळे सुद्धा आपले VIBRATION हाय होतात आणि VIBRATION हाय झाले की आपल्या मनातली इच्छा पूर्ण व्हायला मदत होते. ती VIBRATION वर युनिवर्सला पोचते आणि आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होते. म्हणून VIBRATION जर तुम्हाला कधी लो वाटलं, कधी असं दुःख वाटलं तर कोणतंही गाणं लावा जे तुमच्या आवडीचं असेल ते आणि नाचा, डान्स करा, खुश राहा. खुश राहिल्यानंतर आपले VIBRATION वाढतात. तिसरा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा उपाय आणि सगळ्यात परफेक्ट उपाय, तो म्हणजे Meditation. Meditation केल्यामुळे तुम्हाला कोणाचीही गरज लागणार नाही. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला युनिवर्स देणार. जेव्हा तुम्ही Meditation नियमित करायला लागाल तेव्हा तुम्हाला मॅनिफेस्ट कराल, मॅनिफेस्ट प्रत्येक गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये मॅनिफेस्ट होईल जे तुम्ही विचार कराल, घर, बंगला, गाडी. फक्त तुम्ही ते मेडिटेशन नियमितपणे करायला हवे. एक दिवस आज केलं, उद्या नाही केलं, 4 दिवसांनी केलं, कंटाळा आला, आता आज राहू दे, असं व्हायला नको. मेडिटेशन तुम्ही रोज एकाच टायमिंगमध्ये संध्याकाळी झोपायच्या आधी 10 मिनटं मेडिटेशन करा, 21 दिवस मेडिटेशन करा आणि उपाय बघा आणि त्याचा असर बघा. तुम्हाला लगेच 21 दिवसामध्ये लक्षात येईल की तुमच्या विचारामध्ये किती फरक पडला किंवा तुमच्या आयुष्यामध्ये किती फरक पडला. प्रत्येक गोष्ट देव 21 दिवसानंतरच का ऐकतो किंवा युनिवर्स आपण म्हणतो 21 दिवस का करायचं, तर ह्याचा व्हिडिओ मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर सांगेन. तर तोपर्यंत खुश राहा, हसत राहा. श्री स्वामी समर्थ.